नमस्कार, मी Ranjana. माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सिमला मिरचीची सुकी भाजी बघणार आहोत. ही सिमला मिरचीची सुकी भाजी चवीला छान लागते, चवदार लागते, चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागते, करायला सोपी आहे. माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सिमला मिरचीची भाजी कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण सुरुवात करूया. इथे मी पाव किलो सिमला मिरची धुवून बारीक करून ठेवलेत. एक टमाटर कापून घेतलं आहे, एक मीडियम आकारचा कांदा चिरून घेतला आहे मी, दोन चमचे लाल तिखट घेतले, कांदा लसूण मसाला हा घरगुती, आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे अर्धी वाटी, सात आठ लसूण पाकळ्या मी कुटून घेतलं आहे आणि कढीपत्ता आहे, इथे हळद आहे, मोहरी आहे, जिरे आणि हे हिंग आहे. तर आता आपण सुरुवात करूया. इथे मी टोप गरम करायला ठेवलं आहे. दोन चमचे तेल टाकते. तेल तुमच्या आवडीनुसार घ्या. तेल गरम झाले, अर्धा चमचा मोहरी टाकते, अर्धा चमचा जिरं टाकते, कढीपत्त्याची पानं टाकते. चांगलं गरम होऊ द्यायचं. लसूण टाकते. लसूण मी कुटून घेतलं आहे. लसूण चांगला भाजून घ्यायचा लालसर रंगाचा. नंतर कांदा टाकते बघा. कांदा भाजून घेऊया आपण. कांदा आपला भाजून झाला आहे. अर्धा चमचा हळद टाकते. हे दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे तो टाकते. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त. एक टमाटर टाकते, शेंगदाण्याचं कूट टाकते, सिमला मिरची कापून घेतलेली ती टाकते, हिंग टाकते, चवीपुरतं मीठ टाकूया. सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. हे माझ्या चॅनलला नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थोडंसं पाणी याच्यामध्ये आपण टाकूया. भाजीला जास्त पाणी नाही लागत आहे. आणि बारीक गॅस करून गॅस कमी ठेवायचा आणि दहा मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. दहा मिनटं झालेत आपली भाजी बघूया आपण शिजले का. भाजी बघा आपली मस्त झाली. हे बघा भाजी शिजली.
वडी वरून थोडी कोथिंबीर टाकते मी. अशी भाजी सिमला सुकी भाजी आपल्याला चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागते, चवीलाही छान लागते आणि करायलाही सोपी आहे, पटकन तयार होते. माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सिमला मिरचीची भाजी कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.